आणि एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे, मुंबईसह राज्यात आज सरकारी डॉक्टर संपावर आहेत. राज्यातले आठ हजार डॉक्टर आज संपावर असणार आहेत. मुंबईसह राज्यातील आरोग्य व्यवस्था कोलमडणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. इमर्जन्सी शस्त्रक्रिया करणार असल्याचं डॉक्टरांनी मात्र यावेळी आश्वासन दिलेलं आहे. कोलकाता रेप हत्या प्रकरणी डॉक्टर संपावर जाणार आहेत. मुंबईसह राज्यभरात आज सरकारी डॉक्टर संपावर जाणार आहेत. राज्यातले आठ हजार डॉक्टर आज संपावर असतील. मुंबईसह राज्यातली आरोग्य व्यवस्था कोलमडणार का याकडे मात्र सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. नागरिकही चिंतेत पडलेले आहेत. मात्र डॉक्टरांनी आश्वासन दिलेलं आहे की कुठल्याही रुग्णाची इमर्जन्सी शस्त्रक्रिया असेल तर ती नक्कीच पार पाडल्या जाणार आहे असं डॉक्टरांनी खुद्द आश्वासन दिलेलं आहे. मात्र आठ हजार डॉक्टर आज संपावर असतील. कोलकाता रेप हत्या प्रकरणी डॉक्टरांनी हा संप पुकारलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख. मोहसिन, कोलकातामध्ये झालेल्या बलात्कार आणि हत्येप्रकरणी आज डॉक्टर राज्यभरात ठिकठिकाणी संप करणार आहेत.
किरण, कोलकाता येथील निवासी डॉक्टर बलात्कार प्रकरणी आता राज्य राज्यातच नाही तर देशभरात या घटनेचा निषेध केला जातोय. संतापाची लाट पाहायला मिळते आणि या घटनेमुळे देश एक प्रकारे हादरला आहे. आता याचे पडसाद जे आहे तर राज्यभरात देखील पाहायला मिळतात, कारण राज्यभरातील निवासी डॉक्टरांनी आजपासून या सगळ्या घटनेनंतर संपावर जाण्याचा निर्णय घेतलाय. काम बंद आंदोलन जे आहे तर सुरू केलेलं आहे. या सर्व प्रकरणाची कठोर चौकशी व्हावी आणि यातील आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी जी आहे तर निवासी डॉक्टरांकडून केली जाते. आज नऊ वाजता राज्यभरातील जे शासकीय रुग्णालय आहे त्या ठिकाणी जे जे आहे तर निवासी डॉक्टर जे आहे तर आपल्या एक निर्देशन करून या सगळ्या घटनेचा निषेध करणार आहे आणि या प्रकरणातील जे सगळे आरोपी असतील त्याला कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील या निवासी डॉक्टरांकडून केली जाते. त्यामुळे कोलकाता येथील घटनेचे पडसाद आता राज्यभरात देखील पाहायला मिळतात. किरण.
नक्कीच मोहसिन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.